नमस्कार मित्रांनो, Infinity Spardha Pariksha Academyच्या या युट्यूब चॅनेलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की एमपीएससीच्या विद्यार्थ्यांनी bmc ची जी नवीन कार्यकारी सहाय्यक म्हणजे लिपिकची ऍड आलेली आहे त्याची आणि एमपीएससी परीक्षांची एकत्रित तयारी कशा पद्धतीने करावी, कोणते टॉपिक हे आपल्या डायरेक्टली एमपीएससी सारखे आहेत आणि कोणते टॉपिक आहेत की जे एमपीएससी मध्ये नाही आहेत, ज्यांच्यासाठी आपल्याला थोडीशी एक्स्ट्रा मेहनत घ्यावी लागणार आहे. तसेच जे सारखे विषय आहेत त्यांना अभ्यासण्याचा अप्रोच काय असला पाहिजे, तो एमपीएससी सारखा ठेवायचा का कसा ठेवायचा, या संबंधीची माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. म्हणून सर्व जे काही एमपीएससी ची तयारी करत असतील आणि त्यांना वाटतं की नाही आता आपण थोड्या दिवस bmc ची पण तयारी करू शकतो, तर तशांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. बघा, bmc साठीची आपली बॅच लॉन्च झालेली आहे. अधिक माहितीसाठी Infinity Spardha Pariksha Academyचं ऍप डाउनलोड करा किंवा हा नंबर दिलेला आहे याला देखील तुम्ही जे आहे तर ते संपर्क साधू शकतात. चला तर आपण आता एक एक करून सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर ते बघणार आहोत. बघा, सगळ्यात आधी पॅटर्न काय आहे, याच्या पॅटर्न मध्ये आपल्याला एकच परीक्षा बघायला मिळते, त्याच्यानंतर डायरेक्ट आपलं सिलेक्शन होतं. याच्यामध्ये मराठी हा विषय आहे, इंग्रजी आहे, सामान्य ज्ञान आहे आणि बौद्धिक चाचणी. तर असे फक्त आपल्याला चार विषय अभ्यासायचे आहेत. या चार विषयांवर शंभर प्रश्न येतात, ज्याच्यावर दोनशे गुण असतील आणि वेळ आपल्याला मिळणार आहे शंभर मिनिटे, म्हणजे जवळपास दीड तास एवढा आपल्याला वेळ मिळणार आहे, की जो खूप चांगला असा वेळ आहे. म्हणजे एका मिनिटात एक प्रश्न अशा म्हणजे पद्धतीने आपल्याला इथं जायचं आहे. आलं लक्षात? तर हा एक परीक्षेचा पॅटर्न. आता आपला एमपीएससीचा सिलेबस पाहूया. आता मी इथं राज्यसेवेला थोडं कन्सिडर नाही करत, कारण की राज्यसेवा थोडंसं मोठी एक्झाम होऊन जाते, पण खूप सारी जनता ही कंबाईन डायरेक्टली तयारी करते आणि राज्यसेवेची पण तयारी करणाऱ्यांना आपण असं समजूया की त्यांचा शेवटचा अटेम्प्ट आहे, म्हणून मी त्यांना काही फोर्स करत नाही की तुम्ही बीएम म्हणजे राज्यसेवा सोडून bmc वर या, कारण की जर तुमचा शेवटचा अटेम्प्ट आहे ऑब्जेक्टिव्हचा तर तुम्ही जास्तीत जास्त तुमची जी तयारी आहे तर ती राज्यसेवेवरच दिली पाहिजे. पण जे मुलं कंबाईन पंचवीस ची तयारी करतायत, कंबाईन चोवीस ची करतायत, अजूनही त्याची ऍड आलेली नाही, तर त्यांच्यासाठी जर सिलेबस आपण पाहिला कंबाईनचा तर त्याच्यामध्ये चालू घडामोडी हा विषय आहे, नागरिक शास्त्र आहे, इतिहास, भूगोल, अर्थव्यवस्था, सामान्य विज्ञान आणि अंकगणित व बुद्धिमत्ता चाचणी, हे असे आपल्याला सात विषय जे आहेत तर ते बघायला मिळतात. तिथं आपण चार विषय पाहिले. ह्या पूर्व परीक्षेचा सिलेबस आहे आणि मराठी आणि इंग्रजी कंबाईनला आपल्याला मुख्य परीक्षेला आहे, पूर्व परीक्षेला ते नाही. ओके, हे आपल्याला दोन्ही सिलेबस आपल्याला एकदा थोडंसं कळालेले. आता आपण bmc एक एक घटकावर जाऊया, एक एक विषयावर जाऊया. त्या विषयासाठी एमपीएससीच्या विद्यार्थ्यांनी कशा पद्धतीने एमपीएससी प्लस bmc ची तयारी करायची त्याच्यावर आपण आता पुढे सर्व गोष्टी बघणार आहोत. चला तर बघूया.
सगळ्यात आधी सारखे असणारे विषय कोणते? सगळे सारखे विषय आहेत मित्रांनो. बघा, इंग्रजी हा विषय आपल्याला मुख्य परीक्षेला आहे पेपर वन मध्ये, मराठी हा विषय मुख्य परीक्षेला आहे, याच्यावर पण जवळपास आपल्याला पन्नास प्रश्न, याच्यावर पण जवळपास आपल्याला कंबाईनच्या मुख्य परीक्षेत पन्नास प्रश्न बघायला मिळतात. आणि bmc ला किती प्रश्न आहेत मित्रांनो? bmc ला या दोघांवर पंचवीस पंचवीस प्रश्न आहेत. जीएस आपली पूर्ण पूर्व परीक्षा या जीएस वरच डिपेंड आहे आणि बौद्धिक चाचणी याच्यावर सगळ्यात जास्त डिपेंड आहे. बौद्धिक चाचणीचे आता जवळपास वीस प्रश्न यायला लागलेले आहेत पूर्व परीक्षेत आणि मुख्य परीक्षेत बावीस प्रश्न येतात कंबाईन मध्ये आणि bmc ला पंचवीस प्रश्न याच्यावर येतात. याच्या जीएस मध्ये ऐंशी प्रश्न आपले डायरेक्टली हे जीएस वर येतात पूर्व परीक्षेमध्ये, पण bmc ला किती येणार आहेत? फक्त पंचवीस. म्हणजे आपल्याला काय कळालं की कंबाईन साठी म्हणजे mpsc साठीचे जे काही विषय आहेत ना तेच विषय यांच्याशी ओव्हरलॅप होत आहेत. फक्त फरक असा आहे की वरचे दोन विषय मेन्स मध्ये येतात आणि खालचे दोन विषयांचं महत्व पूर्वमध्ये जास्त आहे. म्हणजे जर आपल्याला याची तयारी करायची असेल bmc साठी तर एकाच वेळी आपली कंबाईन मुख्यसाठीची पण थोडी तयारी होऊन जाईल आणि पूर्वसाठीची पण तयारी होऊन जाईल, हे इथून आपल्याला इथं दिसत आहे. चला तर आता आपण आणखी थोडंसं पुढे जाऊया. आता मी एक एक विषयाला सुरुवात करतो आणि त्या विषयामध्ये सारखे असणारे विषय कोणते आणि वेगळे असणारे विषय कोणते आणि त्या विषयानुसार तुमचा अप्रोच कसा ठेवायचा त्या संबंधीची माहिती आता पाहणार आहोत. बघा, सगळ्यात आधी मराठी भाषा आणि व्याकरण लक्षात घ्या. mpsc मध्ये मराठी थोडं अवघड आहे मित्रांनो, आणि मी इथं टीसीएस म्हणतो किंवा bmc जर म्हटलं तर ते एकच आहे बरं का मित्रांनो. तर खूप सोपं येतं मित्रांनो, खूप सोपं येतं, जास्त काही व्याकरण येत नाही, एक दोन घटकांवरच जास्त प्रश्न येतात, जसं की प्रयोग, खूप प्रश्न येतात, म्हणजे भावे प्रयोग, कर्मकर्तरी प्रयोग, ओळखा, तर याच्यावरच खूप सारे प्रश्न येऊन लागतात तीन ते चार. उतारा असतो, उतार्यावर तीन ते पाच प्रश्न येऊन लागतात. पुढे समानार्थी, विरुद्धार्थी शब्द, वाक्यप्रचार, म्हणी, शुद्ध लेखन, अशुद्ध, शुद्ध शब्द हे आपल्याला ओळखायचे असतात. म्हणजे इथं वोकॅबवर शब्द संग्रह जो असतो याच्यावर सगळ्यात जास्त भर असतो आणि शब्द पण विचारताना मित्रांनो खूप सोपे सोपे विचारून टाकतात ते. म्हणून मराठी व्याकरणाची तयारी काही एवढी स्पेसिफिक करायची गरज पडणार नाही तुम्हाला. याच्यामध्ये समास, प्रयोग हे जे व्याकरणाचे घटक आहेत ना मित्रांनो, हे व्यवस्थित पद्धतीने तुम्ही इथं करून ठेवा. आता काही काही ठिकाणी ना अलंकारांवर प्रश्न येतात, काही ठिकाणी येत नाही. म्हणजे खूप वेळा टीसीएस ने काय झालेले, अलंकार हा जो विषय ना, अलंकार हा जो घटक आहे ना, काही परीक्षेत विचारलेला आहे, काही परीक्षेत विचारलेला पण नाहीये, म्हणून हा काही एवढा इम्पॉर्टंट नाहीये. जर तुमचा असेल अभ्यास तर रिवाइज करा आणि नसेल अभ्यास तर जास्त काही करायची गरज पडणार नाही. इथं उतारा हा फार महत्वाचा येऊन लागतो. उतार्यावर तीन ते पाच प्रश्न डायरेक्टली येतात आणि उतार्यावरचे प्रश्न हे सगळ्यात सोपे असतात. कधी कधी असं चार स्टेटमेंट देतात, सांगतात की वरती खाली करा किंवा क्रम लावा यांचा, तो पण एक सिंपल असतो. समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, शुद्ध लेखन, वाक्यप्रचार, समास, प्रयोग. आता हे टीसीएस ला येतं आणि तुमच्या माहितीसाठी मित्रांनो हाच पॅटर्न आपल्या एमपीएससी ला पण आहे, पण एमपीएससी ला थोडासा आहे ना अवघड आहे याच्यापेक्षा. म्हणजे मी असं म्हणतो टीसीएस आणि bmc पेक्षा थोडं एमपीएससी ला जास्त अवघड आहे. म्हणजे जर तुमची एमपीएससी मध्ये मराठीसाठी तयारी झाली असेल ना तर समजून घ्या तुमची सगळ्यात बेस्ट तयारी झालेली आहे टीसीएस साठी. ओके, म्हणून इथं काहीच प्रॉब्लेम तुमचा येणार नाही, उलटी तुमची डबल रिव्हिजन होऊन जाणार आहे एमपीएससी आणि bmc चा अभ्यास केल्यामुळे. म्हणजे एकत्रित तुम्ही मराठीमधले हे जे काही घटक आहेत त्यांची तयारी करा. याच्यामध्ये पण वाक्यप्रचार म्हणी जास्त काही करायचं नाही, विरुद्धार्थी समानार्थी हे ना आपल्या जनरल लॉजिकने पण तिथे येऊन लागतं. आलं का तुम्हाला लक्षात? शुद्ध लेखनाचे थोडे शब्द काही पाहून घ्या, कारण की काही शब्द कन्फ्युज असतात. समास, प्रयोग अशा ज्या काही गोष्टी आहेत ना तर त्या पाहून घ्या. एमपीएससी मध्ये ना संधी हा फार महत्वाचा घटक होऊन जातो, जो bmc आणि टीसीएस, आता मी टीसीएसच म्हणतो वाटलं जनरली, तर टीसीएस मध्ये काही परीक्षांमध्ये विचारलाच गेलेला नाही संधी हा शब्द, संधी हा टॉपिक, पण तरी पण आपण अज्युम करूया जर तुमचा एमपीएससी मध्येच अभ्यास असेल तर तुम्ही संधी अभ्यासू शकता, त्याला काहीच प्रॉब्लेम नाही. पुढचं पुढचा विषय आपला आहे इंग्रजी. इंग्रजी लक्षात घ्या, एमपीएससीचं इंग्रजी पुन्हा अवघड आहे, लक्षात घ्या एमपीएससीचं इंग्रजी थोडं अवघड आहे याच्यापेक्षा. इव्हन दो मी म्हणेल टीसीएस मध्ये जे इंग्रजी येतं ना ते सगळ्यात सोपं येतं. जास्तीत जास्त भर म्हणजे जवळपास काही काही वेळेला ऐंशी टक्के प्रश्न हे फक्त वोकॅबवर येतात मित्रांनो, वोकॅब उतारा याच्यावरच येऊन टाकतात. ग्रामर इथं फार कमी येतं आणि एमपीएससी ला जर आपण पाहिलं ना तर ग्रामर पण येतं आणि ते ग्रामर थोडंसं अवघड पण येतं, पण इथं तसं येत नाही, इथं थोडं जास्त अवघड आहे. म्हणजे तुम्ही जर एमपीएससी ची तयारी केली असेल आणि एमपीएससी मध्ये तुम्ही इंग्रजीची तयारी करायची असेल, समजून घ्या तुमची खूप चांगली तयारी जी आहे तर ती या bmc साठी झालेली आहे. वन वर्ड सबस्टिट्यूशन हा फार इम्पॉर्टंट घटक आहे त्यांचा. आणि जर तुम्ही कंपेअर करा, तुम्ही जर मागच्या पीवायक्यू पाहिले आपले एमपीएससी चे आणि टीसीएस चे पाहिले ना, खूप सारे पीवायक्यू डायरेक्टली रिपीट होत आहेत त्याच्यात. म्हणून एमपीएससी चे जरी पीवायक्यू केले ना तरी तुमच्या खूप सारा अभ्यास होऊन जाणार आहे. पुढे idiom and phrases, error spotting, fill in the blanks, spelling corrections, sentence correction, synonyms, antonyms, active voice, passive voice आणि रिडिंग कॉम्प्रिहेन्शन म्हणजे काय उतारा, जो आपल्या एमपीएससीच्या मध्ये पण येतो आपल्याला मुख्य परीक्षेत आणि इथं पण येतो, म्हणून त्याचा काही प्रॉब्लेम नाही. म्हणजेच काय की हे सारखे घटक आहेत, म्हणजे इथं जरी तुम्ही अभ्यासणार bmc साठी किंवा एमपीएससी साठी तर अल्टिमेटली तुमच्या दोन्ही परीक्षांची तयारी सायमल्टेनियसली होऊन जाणार आहे या टॉपिकमुळे. याच्यात ना असे जे काही घटक आहेत ना थोडेसे वेगळे घटक आहेत मित्रांनो, जसं की क्लोज टेस्ट नावाचा एक प्रकार आहे. वाटल्यास ज्यांना माहितीच नसेल त्यांनी इंटरनेटवर सर्च करा, कारण की आता जर आपण पाहिलं तर थोडा आपला जास्त वेळ जाईल, तुम्हाला त्याचे प्रश्न दिसतील. सेंटेन्स रिअरेंजमेंट शक्यतो हा आपल्याला नसतोच एमपीएससी ला, म्हणजे काय की चार स्टेटमेंट देतात आणि सांगतात की त्यांना अरेंज करा व्यवस्थित. तसाच एक त्याच्यामध्येच थोडा अवघड टाईप तो त्याला म्हणतो आपण पॅराजंबल. पॅराजंबल मध्ये काय केलं जातं, एखाद्या पॅराग्राफ दिला जातो, म्हणजे पॅराग्राफ मधील चार लाईनी या वरती खाली केल्या जातात आणि आपल्याला सांगितलं जातं की कशा पद्धतीने आपण यांना हे करू शकतो. फॉर एक्झाम्पल वाटल्यास मी एक उदाहरण इथं आणलेलं आहे, हा बघा तुम्ही अशा पद्धतीने काय होतं, एक बघा एक दोन तीन चार, तर हे तुम्हाला इथे इथं स्टार चार स्टेटमेंट दिसतात आणि यांना एक दोन तीन चार लेबल केलेलं असायचं. प्रॉपरली सिक्वेन्स यांना करायचं असतं, यांचा आपल्याला ऑर्डर जो आहे तर तो फाइंड करायचा असतो. आणि ऑप्शन कसे असतात बघा, इथं उत्तर टू वन थ्री फोर आहे, इथं उत्तर मग कधी कधी कसं असतं वन टू थ्री फोर असतं, फोर थ्री टू वन असतं, one three four one two असतं. म्हणजे अशा पद्धतीने नंबर देतात फक्त ते आपल्याला चार ऑप्शन्स मध्ये. तर आपल्याला हा करेक्ट सिक्वेन्स ओळखायचा असतो. हा असतो पॅराजंबल, जो आपल्या एमपीएससी मध्ये नसतो. म्हणून जे मुलं एमपीएससी ची तयारी करतायत तर त्यांना हा घटक थोडासा अभ्यासावा लागणार आहे आणि हा प्रॅक्टिसचा भाग आहे मित्रांनो. याला थोडेसे रूल असतात की पुढे प्रोनाऊन वगैरे बघून घ्यायचं आधी, म्हणजे नेमने सुरुवात झालेली आहे का, स्पेसिफिकेशन नेम आहे का, असे काही तीन चार रूल असतात मित्रांनो. थोडं पॅराजंबल जर तुम्ही पाहिलं ना आणि थोडे पन्नास साठ प्रश्नांची प्रॅक्टिस करून टाकली किंवा प्रिव्हियस प्रश्नांची प्रॅक्टिस करून टाकली ना तरी तुमचा पॅराजंबल घटक होऊन जातो. लक्षात घ्या, हा आपल्या एमपीएससी मध्ये नाही आहे, म्हणून तुम्हाला याच्यासाठी थोडीशी एक्स्ट्रा मेहनत जी आहे तर ती घ्यावी लागणार आहे. आलं तुमचं लक्षात? हे आपल्याला इथं पॅराजंबल वरून कळून गेलं आपल्याला. आपला इंग्रजी हा विषय झाला मित्रांनो, मराठी झाला. आता आपण येऊया सामान्य ज्ञान या विषयावर. सामान्य ज्ञान या विषयामध्ये सगळ्यात जास्त मार्क आहे ना आपले एमपीएससी चे मुलंच घेतात मित्रांनो. का बरं माहितीये का? कारण की सामान्य ज्ञानमध्ये काय प्रश्न विचारतील ना हे कोणीच सांगू शकत नाही आणि काही प्रश्न विचारून टाकतात. काही प्रश्न खूप आउट ऑफ the box असतात. म्हणजे तलाठीला का कुठला तरी एक प्रश्न होता की दोन हजार नऊ मध्ये पंजाबमध्ये शीख लोकसंख्या किती होती. म्हणजे विचार करा, दोन हजार नऊ मध्ये पंजाबमध्ये शिखांची लोकसंख्या किती होती असा प्रश्न होता. म्हणजे इतका प्रश्न. मग आपले पोरं म्हणजे जे एमपीएससी चे पोरं असतात ना ते कसं थोडंसं लॉजिक लावतात त्याच्यामध्ये आणि ते लॉजिक त्यांचं करेक्ट होऊन जातं, कारण की दोन तीन वर्षाची सलग मेहनत असते, काहींचे चार पाच वर्ष म्हणजे पंचवार्षिक योजनेचे पण काही खिलाडी असतात, तर त्यांना लगेच काही गोष्टी ज्या आहे ना क्लिक होऊन जातात, कारण की त्यांचं वाचन खूप वर्षाचं असतं. विज्ञान हा जो विषय ना जो आपल्या एमपीएससी साठी लय इम्पॉर्टंट आहे, म्हणजे विज्ञानाशिवाय तुम्ही पास होऊ शकत नाही. आता तर मुख्यला पण आलेला आहे तो विषय कधी कधी ना याच्यात विचारलाच जात नाही. म्हणजे टीसीएसच्या तुम्ही खूप साऱ्या प्रश्नपत्रिका बघा, विचारल्या जात नाही आणि विचारलं तरी याचं स्वरूप कुठपर्यंत मर्यादित राहतं, विटॅमिन्स पर्यंत, पोषण या घटकापर्यंत, फक्त विटॅमिन वगैरे याच्यापर्यंत, जास्त काही डीपली सायन्सचे प्रश्न याच्यात येत नाही. अर्थशास्त्रावर लय कमी प्रश्न असतात मित्रांनो, काही जास्त प्रश्न नसतात. आले तर चालू घडामोडींमधील बजेटवर प्रश्न येतात फक्त, अर्थव्यवस्थेवर जास्त प्रश्न नसतात. पण भूगोल, इतिहास, पॉलिटी हे जे विषय असतात ना मित्रांनो, यांच्यावर सगळ्यात जास्त भर असतो, भूगोल, इतिहास. आणि इतिहासामध्ये आपल्याला कशी कंबाईनला याची सवय ना, आधुनिक भारताचा इतिहास. पण इथं अभ्यासताना तुम्हाला प्राचीन, मध्ययुगीन आणि आधुनिक अशा तिन्हीपैकी कोणतेही जे आहे इतिहासावर प्रश्न येऊ शकतात. हा मात्र थोडा वेगळा घटक आहे जो आपल्या कंबाईन मध्ये नाहीये मित्रांनो. प्रश्न वन लाईनर असतात, मल्टी लाईनर असल्यामुळे काय होतो, थोडा वेळ जास्त जातो सॉल्व्ह करायला. वन लाईनर असल्यामुळे प्रश्न लगेच वाचून सॉल्व्ह होऊन जातात. कधी कधी नियम आणि कायदे यांच्यावर पण प्रश्न येऊन टाकतात. जसं की तुम्ही पाहिलं असेल की तलाठीला याच्यावर प्रश्न आला होता, महाराष्ट्र राज्य आयोग याच्यावर प्रश्न आलेला होता. म्हणजे इन्फॉर्मेशन जे राईट टू इन्फॉर्मेशन ऍक्ट आहे, म्हणजे आरटीआय ऍक्ट याच्यावर प्रश्न आलेले होते जनरली. तर असे खूप प्रश्न येतात. फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला दाखवतो, एक वेगळाच हे आहे, डीव्हीएटी ची एक्झाम झाली होती, टीसीएस ने घेतलेली होती बघा. महाराष्ट्र मंत्री भत्ते नियम एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये सुधारणा आणि दुरुस्ती करण्यात आली आणि त्याला आता डॅश डॅश म्हटले जाते. म्हणजे बघा, हा तुम्ही तुमच्या करंट मध्ये तर लईच होऊन गेलं असेल. ही I think दोन हजार बावीस मध्ये झालेली एक्झाम होती. तर अठरा, सतरा, वीस, बावीस म्हणजे असे पण काही प्रश्न येतात बरं का, जे जीएस ला थोडेसे एक्सेप्शनल म्हणू शकतो, जो आपल्या एमपीएससीचा अभ्यास कधीच नसतो आणि शक्यतो असे काय येतील ना याचा कोणीच अंदाज बांधू शकत नाही. असे पण काही प्रश्न कधी कधी नियम आणि कायदे यांच्यावर डायरेक्टली जो प्रश्न आहे तर तो येऊन लागतो आपल्या याच्या जीएस मध्ये, जो एमपीएससी मध्ये ससा करून असे टाईपचे एवढे प्रश्न येत नाही. आलं लक्षात? पुढे एमपीएससी मध्ये एक विशेष काळजी घ्यायची याच्यामध्ये bmc मध्ये सॉरी, की चालू घडामोडींचे प्रश्न आणि bmc महानगरपालिकेशी प्रश्न हे तुम्हाला व्यवस्थित करायचे. आता bmc शी संबंधित प्रश्न आपल्या याच्यात तर काय डायरेक्टली येत नाही, जर काही मोठी घटना नसेल तर. तर आपल्याला याच्यात दोन एक्स्ट्रा घटक जास्त वाचायचे, एक म्हणजे bmc आणि दुसरं म्हणजे करंट, चालू घडामोडी. आता तुम्ही म्हणाल चालू घडामोडी ऑलरेडी आम्ही एमपीएससी साठी करतो, याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये काय फरक आहे मित्रांनो? थोडासा फरक आहे मित्रांनो, अप्रोच मध्ये फरक आहे मित्रांनो यांच्या दोघांचा. दाखवतो मी वाटलंच तुम्हाला. एमपीएससी आणि टीसीएसच्या चालू घडामोडींच्या प्रश्नासंदर्भात खूप मोठा बदल असतो. काय बदल असतो? फॉर एक्झाम्पल he news आहे, ही न्यूज आहे की डेझर्ट सायक्लॉन नावाचा सराव आहे जो भारत आणि युएई यांच्या दरम्यान झालेला आहे. पहिली आवृत्ती होती, हा दोन ते पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस दरम्यान आयोजित करण्यात आला. ठिकाण होतं महाजन फायरिंग रेंज, राजस्थान. मी ही न्यूज अभ्यासली. आता या न्यूजवर एमपीएससी कसा प्रश्न विचारेल आणि टीसीएस कसा प्रश्न विचारेल हे मी तुम्हाला दाखवतो आता. आता बघा, मागच्याच कंबाईन दोन हजार तेवीस चा प्रश्न होता. काय होता? अल मोहेद अल हिंदी हा पहिला नौदल सराव खालीलपैकी कोणत्या दोन देशांमध्ये ऑगस्ट दोन हजार एकवीस मध्ये आयोजित करण्यात आलेला होता? कोणत्या दोन देशांदरम्यान आयोजित करण्यात आलेला होता? तर भारत, सौदी अरेबिया हे त्याचं उत्तर होतं. म्हणजे काय विचारलं आपल्याला इथं, हे देश विचारले मित्रांनो. आणि आतापर्यंतच तुम्ही लष्करी सरावावर आलेले कोणतेही प्रश्न बघून घ्या मित्रांनो, कधीच आतापर्यंत डेट विचारली गेलेली नाही मित्रांनो. डेट आता इथं तुम्ही बघा ना, मी तुम्हाला इथं डेट दाखवली होती बघा, ही डेट, ही डेटवर कधी प्रश्न नाही आलेला, तो प्रश्न बनवताना त्याचा उपयोग होऊ शकतो. जसं बघा इथं काय केलं त्यांनी ऑगस्ट दोन हजार एकवीस मध्ये, म्हणजे स्पेसिफिक बनवताना त्यांनी केलं, पण तो डेटवर कधीच प्रश्न विचारत नाही एमपीएससी मध्ये. टीसीएस मध्ये तसं नसतं, टीसीएस मध्ये डेट पण विचारून टाकतील. जसं की भारत युएई दरम्यान चा पहिला सराव डेझर्ट सायक्लॉन कधी आयोजित करण्यात आलेला होता, हा टीसीएस पॅटर्न नुसार, म्हणजे तिथं ऑप्शन देतील दोन ते पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस. आलं लक्षात तुम्हाला? म्हणजे अप्रोच मध्ये थोडासा फरक आहे मित्रांनो. याचा जो अप्रोच आहे ना तो काही विचारण्यासारखा आहे, म्हणजे त्याच्यातलं या न्यूज मधलं तुम्हाला काही विचारून टाकेल. एमपीएससी मध्ये कसं आहे, थोडंसं टू the point approach आहे, तो इथं तुम्हाला दिसत नाही. तसंच आपल्याला कसं असतं नियुक्तीमध्ये आपल्याला काय सवय असते, फार महत्वाची नियुक्ती असेल पाहतो आपण, मग तो कोण व्यक्ती आहे, त्याने कोणाची जागा घेतली, त्याचा कार्यकाल किती हे पाहतो. इथं तसं काही नाही. इथं काय सांगतात, एसबीआय पेमेंट कार्ड याचे नुकतेच एमडी झाले, कोण आहेत ते, I D B I bank, I D B I bank, Bandhan bank, I D B I first bank, असे वेगवेगळ्या छोट्या छोट्या बँक त्यांचे सुद्धा विचारून टाकतात हे टीसीएस वाले, जे आपल्याला एमपीएससी मध्ये नसतो. म्हणून हा अप्रोचचा फरक आहे मित्रांनो. जर तुम्ही चालू घडामोडी अभ्यासत असाल आणि एमपीएससी चे अप्रोचने गेला तर तुमचे डाऊट नाही याच्यात की तुमचे प्रश्न सॉल्व्ह होतील, पण खूप सारे प्रश्न जे एकदम फॅक्च्युअल असतात तर ते टळून जाण्याची शक्यता आहे. म्हणून अप्रोच वापरताना तुम्हाला जर bmc साठीचा पण तयारी करायची असेल तर तुम्हाला हा थोडासा एकदम डाऊन लेवलला येऊन पण थोडासा अभ्यास करावा लागणार आहे की जो तुम्हाला बाकीच्या वेळी गरज पडत नाही. आलं लक्षात तुम्हाला? तर हा एक महत्वाचा एक मेजर फरक जो होता ते याच्यामध्ये होता. पुढे बौद्धिक चाचणीमध्ये म्हणजे आतापर्यंतचे जे आपण तीन विषय अभ्यासले, मराठी, इंग्रजी, जीके, याच्या प्रश्नांची पातळी एमपीएससी पेक्षा कमी होती मित्रांनो. पण हा असा एकमेव घटक आहे ना बौद्धिक चाचणी, याच्यामध्ये कधी कधी इतके हार्ड प्रश्न येतात ना की जे एमपीएससी मध्ये देखील येणार नाही. म्हणून हा थोडासा इम्पॉर्टंट टॉपिक आहे तुमच्यासाठी, इम्पॉर्टंट आहे आणि याच्यासाठी पण इम्पॉर्टंट आहे. यामध्ये यावेळी फर्स्ट टाइम याला सेक्शनल टायमिंग आहे आणि याच्यामध्ये काही घटक रिझनिंगचे त्याच्यावर पुन्हा पुन्हा प्रश्न येतात, जसं की कोडिंग डिकोडिंग, कधी कधी काळ काम वेगवर पण येतो, हा ऍप्टीचा भाग झाला, रेल्वेवरील उदाहरणे हा ऍप्टिट्यूडचा भाग झाला मित्रांनो. पण कधी कधी याच्यात विचारण्यात जाण्याची शक्यता आहे, तरी पण आपल्याला फक्त रिझनिंगच दिलेलं आहे आणि रिझनिंग मध्ये कधी कधी पझल देऊन टाकतात. ते पझल मध्ये काय कधी कधी बैठक व्यवस्था असते मित्रांनो, मग त्याच्यामध्ये कसं असतं, एक मोठं सांगतात आणि जर तुम्ही ती बैठक व्यवस्था व्यवस्थित पद्धतीने सॉल्व्ह केली तर तुमचे पाचच्या पाचही प्रश्न बरोबर येतात, नाहीतर तुमचा एकही प्रश्न सुटत नाही. अशा पद्धतीचे पझलवर डायरेक्टली पाच प्रश्न पण कधी कधी असतात. आलं लक्षात तुम्हाला?
तर तुम्हाला याचा अभ्यास थोडासा जास्त करावा लागेल बौद्धिक चाचणीचा, कारण की ते एमपीएससी पेक्षा थोडंसं हार्ड इथं असू शकतं. तर अशा पद्धतीने आपण पाहिलं की कशा पद्धतीने आपण एकाच वेळी एमपीएससी आणि bmc ची एकत्रित तयारी करू शकतो, अप्रोच काय, वेगळे घटक कोणते आहेत. जर तुम्हाला प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरची प्रॅक्टिस करायची असेल आणि त्याच्यासाठी आपण फक्त एक रुपयात जी आहे तर ती ई बुक पीडीएफ आपल्या ऍप्लिकेशनवर म्हणजे Infinity Spardha Pariksha Academyच्या ऍप्लिकेशनवर उपलब्ध करून दिलेले, एक रुपयात तुम्ही तिथं बघू शकता. याच्यामध्ये मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका या विषयनिहाय आणि घटकनिहाय जे आहेत तर ते सेग्रिगेट करून दिलेले आहेत, त्या तुम्ही बघू शकता. तसेच bmc साठीची आपली बॅच देखील लाईव्ह झालेली आहे, तर तुम्ही Infinity Spardha Pariksha Academyच्या ऍप मधून ही बॅच परचेस करू शकतात किंवा हा नंबर आहे याला देखील तुम्ही संपर्क करू शकता. अशाच पद्धतीच्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.